नमस्कार मंडळी, आज आहे मंगळवार आणि आज होती मला सुट्टी, त्यामुळे मग मला डॉक्टरांना भेटायचं होतं फॉलोअपसाठी. तर मी त्यांना खैरे हॉस्पिटलला गेले होते. तिथे अपॉइंटमेंट्स वगैरे माझं अपॉइंटमेंट डॉक्टरांना भेटून झाला आणि मग आम्ही निघालो बाहेर. आज होता सुट्टीचा दिवस, त्यामुळे मग मी त्यामुळे मी आणि माझे मिस्टर आम्ही बाहेरच ब्रेकफास्ट करणार होतो. तर आता चाफेकर चौकामध्ये आम्ही आलेलो आहोत चिंचवडमध्ये. तर तिथे आम्ही इथे बालाजी स्नॅक्स सेंटर आहे आणि इथे छान खूप प्र वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या नाश्ता ब्रेकफास्टसाठी. तर आम्ही म्हटलं की हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट घेतलं आहे, तर मग आता माझी तब्येत ठीक नव्हती, तर आम्ही ठरवलं होतं सुट्टीच्या दिवशी कुठेतरी जायचं, पण तब्येत ठीक नसल्यामुळे आम्हाला कुठे जाता आलं नाही बाहेर. तर म्हणून इथेच ब्रेकफास्ट करायचं ठरवलं आणि आम्ही ऑर्डर केला होता डोसा. हा बघा, इथे खूप मोठा साईजमध्ये डोसा मिळतो आणि आम्ही तो ऑर्डर केला होता. तर आता आता हा टास्क होता की आम्ही तो मला नव्हतं माहिती की इथे एवढा मोठा डोसा साईजमध्ये एवढा मोठा मिळतो. तर आता तो एक संपेल की नाही हाच प्रश्न होता आणि माहिती नव्हतं, त्यामुळे आम्ही वेगवेगळं ऑर्डर दोघांसाठी वेगवेगळं दिलं होतं. मग आधी माहिती असतं तर हाफ हाफ घेतलं असतं, पण आम्ही फर्स्ट टाईम इथे आलो होतो. तर इथला डोसा एवढा मोठा होता आणि आता टेस्ट करूयात तर कशा प्रकारे आहे. तर एवढा मोठा डोसा बघून तर मला खूप छान वाटलं, कारण मी फर्स्ट टाईम आता हा डोसा म्हणजे टेस्ट करणार होते. तर याची टेस्ट कशी आहेत हे मी तुम्हाला सांगते आणि इथे तुम्ही एकदा ब्रेकफास्टसाठी नक्की या. तर याची टेस्ट तर एकदम छान होती, खूप खूप टेस्टी होता हा आणि हा साधा डोसा होता. तर याच्यामध्ये जी चटणी आणि जे सांबर होतं ना ते सुद्धा खूप टेस्टी होतं. इथे ब्रेकफास्टसाठी खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि इडली, वडा, सांबर, अजून ते डोसा वगैरे किंवा पोहा, उपमा, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. तर इथला डोसा मला खूप आवडला होता आणि अशा पद्धतीने माझा हा डोसा तर मी संपवला होता. आणि आता मग माझ्या मिस्टरांनी अजून मला अजून डोसा दिला होता, कारण ते म्हणाले ते आधी घरी त्यांनी ब्रेकफास्ट केला होता, मी काहीच नव्हतं खाल्लं. तर हे आहे बालाजी स्नॅक्स सेंटर. तर इथे तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. हे चाफेकर चौकामध्ये आहे, इथेच हा पुढे चौक आहे, तर इथेच बाजूला आहे. तर अशा प्रकारे मग आम्ही नाश्ता करून निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर आजचा दिवस खूप छान होता, डॉक्टरांना वगैरे भेटलो होतो आम्ही, मेडिसिन वगैरे घेतलं. मला एकदा व्हिजिट करायचं होतं गायनॅक डॉक्टरांकडे, खैरे हॉस्पिटलला मी गेले होते. आणि मग अशा प्रकारे आम्ही बाहेर नाश्ता करून निघालो होतो मग घरी जाण्यासाठी. तर सुट्टीचा दिवस, कारण आठवड्यातून जे कामावरती वगैरे असतात तर त्यांना आठवड्यातला एकच दिवस असतो जे त्यांना फिरायचा असतो किंवा तब्येत ठीक नसेल तर तिकडे म्हणजे दाखवायचं वगैरे असतं, हॉस्पिटलला वगैरे व्हिजिट करायची असते. तर अशा पद्धतीनं मग मी दाखवून मी निघाले होते घरी. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तर हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या अजून नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.